नशेत पाटलीन घोशात. तर पाटील नशेत राहून किती प्रॉपर्टी विकतो ज्या पाटीलला कधी माहीत झालं नाही आणि आज ते 1 एकरावर आले म्हणतात. काय काय कारकीर्द केली त्यांनी त्या 100-100 एकर असणाऱ्या प्रॉपर्टीची. त्याचे उदाहरणं सांगायचं झालं तर त्याची उदाहरणं म्हणजे ते दारूमध्ये आणि बाईमध्ये पैसे घातले त्या.
रेड्डी समाजाचे नेते आदरणीय यलम समाजाचे नेते, ओबीसी समाजाचे नेते दगडूसाहेब पडिले या ठिकाणी आपले या ओबीसी आंदोलनाच्या संदर्भात आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त करेल.
या ना म्हणजे खरं सांगायचं म्हणजे जरांगे पाटलांनी जर हे खेळ मांडला नसता तर हे करायची आम्हाला गरज नव्हती. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ते भांडण श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा या लोकांचं आहे. श्रीमंत मराठ्याने सगळ्याच खाल्लं आणि त्या गरीबाला सांगायला सुरुवात केलं की ओबीसी मध्ये घुसल्यामुळं तुम्हाला आरक्षण मिळत नाही. बाबांनो, आणि जरांगे पाटील एक वेळेस म्हणाले की आता मराठा समाज एक प्रॉपर्टी दारू पिऊन विकली, तमाशात उडवली. आमच्या ग्रामीण भागात म्हण आहे, पाटील नशेत पाटलीन घोशात. तर पाटील नशेत राहून किती प्रॉपर्टी विकतो ज्या पाटीलला कधी माहीत झालं नाही आणि आज ते 1 एकरावर आले म्हणतात. काय काय कारकीर्द केली त्यांनी त्या 100-100 एकर असणाऱ्या प्रॉपर्टीची. त्याचे उदाहरणं सांगायचं झालं तर त्याची उदाहरणं म्हणजे ते दारूमध्ये आणि बाईमध्ये पैसे घातले त्या.
तर तुम्ही एक म्हणलात की बाबा इथल्या जे म्हणजे गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा हा जो संघर्ष आहे त्यांच्या अंतर्गतला म्हणजे गरीब मराठा जागृत झाल्यामुळं यांना इकडं दिशाभूल केली की तुमचं आरक्षण नसल्यामुळं आणि ओबीसीने घुसल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, अशा पद्धतीची भूमिका इथल्या प्रस्थापित सत्ताधारी मराठा समाजानं व्यक्त केल्यामुळं ह्या समाजाला म्हणजे आरक्षण मागण्याची वेळ आली. खरं तर आपल्या बोलण्यातून असं व्यक्त होतं की इथल्या मराठा प्रस्थापित राजकारण्यांनी किंवा पॉलिसी मेकर मुख्यमंत्री असेल किंवा खासदार आमदार असेल त्यांनी जर मराठा समाजासाठी सक्षम यंत्रणा राबवल्या असत्या, इथं म्हणजे योजना राबवल्या असत्या, वेगवेगळ्या निधी दिला असता तर कदाचित ही वेळ त्यांच्यावर आली नसती, असंच दगडूसाहेब पडिले सर यांना वाटत आहे.